नमस्कार. आज 7 ऑगस्ट 2024, सायंकाळचे 5 वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या RTO टमाटे मार्केटला. रोजच्याप्रमाणे जाणून घेण्यासाठी टमाट्याची आवक आणि बाजारभाव. आज कालच्यापेक्षा आवक वाढलेली आहे आणि बाजारभावही थोडे किंचित कमी झाले असं आतापर्यंतचं म्हणणं आहे. माल तुम्ही आता आले का? काय भाव माहिती?
काहीच नाही अजून आमचं, काहीच.
तुम्ही काय भाव ऐकले हो?
आम्ही गाड्या खाली केले, पण बाजार चालू आहे 5.5, 6, 6.25.
हां, म्हणजे रिवर्स आहे कालच्यापेक्षा.
रिवर्स. कालच्यापेक्षा रिवर्स थोडी.
आवक खूप झालेली आहे काल या टायमाला.
आवक वाढली.
बाजारात माल शिल्लक नव्हता. आज पाच सात गाड्या तशाच उभ्या आहे, म्हणजे आवक वाढलेली आहे. कुठली आहे माऊली?
जाळी खाली कर. देशवंडी. सिन्नर.
काल काय भाव विकला होता?
काल 700.
आज 600.
700, 650 काल इकडं.
आज 100 रुपयाने बाजार कमी झालेली आहे. ओके, तर ठीक आहे मित्रांनो, बाकीच्या शेतकऱ्यांच्या आपण प्रतिक्रिया घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांना सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जाळी कर.
थांबा, फोटो काढू आपण. माऊली, विकले टमाटे?
हा, चांगले.
काय परिस्थिती आजची?
650 पर्यंत, 650, 700.
आज रिवर्स आहे ना कालच्यापेक्षा थोडी? ओके. काल जी उठाव होता मालाला तो नाही, आज माल पडून आहे, आवक वाढलेली. ठीक आहे, चला धन्यवाद. आपण दुसऱ्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. चला, का नाही विकला अजून?
चाललं हे काय आता ती गाडी खाली घातली गेली एक.
हा, अरे माल आहे ना, थोडा कलर येऊन दिला तर काय होईल हो?
हा, अरे माने. नाही, ते आता माणसं होते ना.
हा, थोडा असा कलर पाहिजे असा. कुठले दादा?
आडगावचे.
आले का? व्हरायटी एक नंबर आहे, पण थोडा असा कलर येऊ द्या आणि एक लूज नाही होत.
नाही, लूज नाही होत.
ठीक आहे, चला धन्यवाद.
6.5.
इथल्या आवकेचा काय प्रश्न नाही. नमस्कार. हा?
उठाव आहे मला.
उठाव आहे, माल थांबून आहे, पण चांगल्या मालाला लगेच उठाव आहे आणि हलका माल थांबून राहिला थोडा.
हा, चांगला मला लगेच उठाव.
काय अजून व्यापारीच्या गाड्या उभेच आहे.
हा मग.
ओके, बोला. काहीच नाही, काहीच नाही, काय विकले का?
हा.
काय भाव दिले?
आज दिले ना 600 रुपये.
600 दिले.
शहरावाले दिले.
लवकर आले होते का?
लवकर आलो होतो.
हा. आता थोडस किंचित डाऊन वाटतंय ना, कारण अशा काल आडव्या गाड्या नव्हत्या लागलेल्या, खाली का गाडी लगेच निघून जाते.
चांगलं डाऊन. आज आज आवक वाढली ना थोडी.
आवक थोडी वाढली. कुठले?
आज जवळचे नाही.
तळवाडी काय? ओके.